नमस्कार दर्शको, बेधडक न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. बाजारभोगाव पंचायत समिती मतदारसंघामध्ये पंचरंगी लढत या ठिकाणी होत आहे आणि प्रचार अगदी वेगानं सुरू आहे. माझ्यासोबत आज राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार अर्जुन कृष्णात पाटील आहेत आणि मी आता आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. तर नमस्कार. तर तुम्ही गावोगावी फिरत आहात. बाजारभोगाव पंचायत समितीचा मतदारसंघ आहे तो अगदी वाड्या वस्त्यांचा आहे, तो तुम्ही पिंजून काढलेला आहे. तर काय व्हिजन घेऊन या निवडणुकीमध्ये तुम्ही उभा राहिलेला आहात?
नमस्कार. कोल्हापूरची अस्मिता आदरणीय छत्रपती शाहू शाहू महाराज, आमचे नेते आदरणीय बंटी पाटील साहेब, चेतन नरके साहेब, संदीप नरके साहेब या सगळ्यांनी माझ्यावरती विश्वास ठेवून मला उमेदवारी दिली. बाजारभावासारख्या ग्रामीण भागात काँग्रेस परत पुनरुज्जीवित करायची संधी आम्हाला दिली आहे. आमचा भाग साहेब जवळजवळ 24 गावांचा हा वाड्या वस्त्यांचा मिळून बनलेला आहे आणि आमच्याकडे आता बाजारभाव पंचायत समितीचं माध्यम घेऊन फार मोठं काही आम्ही असा लोकांना आश्वासन देऊ शकत नाही. पण सगळ्यातल्या ज्या गरजेच्या वस्तू आहेत की बाबा गवारड्यांच्या शेतीचं संरक्षण आणि मानवाचं संरक्षण करायचं एक आमचं ध्येय आहे. त्याचबरोबर आमच्या भागातल्या महिलांचं सक्षमीकरण करायचं आमचं ध्येय आहे. माझ्या भागात मला वाटते प्रत्येक गावात 70 ते 80 तरुण असे आहेत की जे बिनलग्नाचे आहेत. यांच्यासाठी सोय त्यांच्यासाठीचं जे माध्यम आहेत की वधूवर सूचक मंडळ स्थापन करून त्या लोकांना न्याय देण्याचं काम आम्ही आमच्या माध्यमातून करायचा प्रयत्न आम्ही करणार आहे. त्याचबरोबर अनेक अनेक वेळेला आम्हाला पावसाळ्यामध्ये अशा समस्या येतात की आमच्या आया बहिणी ज्या वेळेला अनेक ज्या आरोग्याच्या समस्या निर्माण होतात त्यावेळेला आम्ही पोचू शकत नाही. त्यामुळे सक्षम असं आरोग्य केंद्र बाजारभावाचं करायचं हे सुद्धा आम्ही साहेबांच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करणार आहे. त्यानंतर लोकांच्यापर्यंत आम्ही पोचतोय. मला वाटते साळवाडीपासून पडसाळीपर्यंत आमचा हा विस्तृत भाग आहे, वाड्या वस्त्यांचा भाग आहे. रस्त्यांचं सुद्धा रस्ते आणि गटारी हे सगळेच मदत करत आहेत. पण आम्ही युवकांचंच विजन, युवक आमचा पुढं गेला पाहिजे, आमच्या भागातला तरुण पुढं गेला पाहिजे, हे एक माध्यम आम्ही डोळ्यासमोर ठेवून आम्ही कार्य कार्य चालू आहे आमचं.
तर कशा पद्धतीनं प्रतिसाद मतदारांचा मिळतोय आणि मतदार आपले काही अडीअडचणी किंवा काही समस्या सांगतायत का आणि काय आहेत त्या समस्या?
की 15 वर्ष मी सक्रिय राजकारणात आहे की मी गाव पातळीवरचा कार्यकर्ता आहे की बाबा जेणेकरून कुठल्याही पक्षात जरी मी असलो, ज्या ज्या ठिकाणी होतो त्या ठिकाणी मी प्रामाणिक राहिलो आहे. मला वाटते 2002पासून मी माईक हातात घेतला आहे. प्रत्येकाचं झेंडा स्टिकर मीच लावायचं काम करतो आहे आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला नेत्यांनी उमेदवारी दिली हे लोकांना भावलं आहे. लोकांनी आता ठरवलं आहे की काही जरी झालं तरी अर्जुन पाटलाच्या हाताला मत द्यायचं आणि काँग्रेसला मत द्यायचं. बंटी साहेबांनी मला दत्तक घेतलं आहे, चेतन साहेब, संदीप साहेबांनी मला आश्वासन दिलं की बाबा आम्ही तुझ्यासोबत आहे आणि त्या दोघांची ताकद माझ्यासोबत आहे. दुसरी गोष्ट काय की जेणे प्रत्येक गोष्ट बाबा लोक आता बाबा ज्या वेळेला पावसाळा लागला की घर बांधायचं ही आमचं असं काही नाही आहे. 12 महिने 24 तास आम्ही लोकांसाठी अवेलेबल आहे. कधीही फोन केला तर आम्ही अवेलेबल आहे. दवाखाना असू दे, कुठलीही गोष्ट असू दे, आम्ही त्यात कमी पडलेलो नाही. आमच्याकडे जे माध्यम आहे 24 गावं आम्ही आमच्या आया बहिणी, मला वाटते परवा तुम्ही बघितलं असाल की तिथं काय कोण पैसे देऊन माणसं आणली नव्हती. की माझ्या कोण आत्ती होती, कोण बहीण होती, माझ्या मित्रांच्या आया बहिणी सगळ्या आल्या होत्या की बाबा आपला माणूस लढतोय. 25 वर्ष जे नेतृत्व करायला संधी मिळाली नाही ती ही संधी मिळते. त्यामुळे त्यांनी हे सगळं मनावर घेतले.
की तिने ठरवलं की अर्जुनला निवडून द्यायचा काहीही झालं तरी. आणि आमच्या नेत्यांचा आमचा विश्वास आहे की हा पोरगं 100% हे कुस्ती मारणार आहे. तेव्हा आमची लोकं सगळी चार्जिंग झाल्यात. दुसरी गोष्ट काय की प्रत्येक आया बहिणीपर्यंत मी पोचलो आहे, चुलीपर्यंत जाणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे मला असं बाबा 5 वर्षांनी मी उगावलेलं नाही आहे, दररोज मी अवेलेबल आहे. हे एक माझं सगळ्यात मोठं मोठं स्ट्रॉंग विजन आहे की लोक मला स्वीकारायला लागल्यात. ज्या ज्या गावात मी जातोय त्या त्या गावात मला सगळ्यांचा आशीर्वाद मिळाला आहे. मग भले ते माझ्या पक्षाचा असू दे किंवा विरोधी पक्षाचा असू दे, सगळ्यांनी आता म्हणतात की पक्ष बघणार नाही आम्ही, अर्जुन आमचा आहे, हे सगळ्यांनी आता ठरवलं.
बाजारभोगासारख्या एका पंचायत समितीसाठी फक्त म्हणजे काँग्रेस लढतंय एका जागेसाठी, जिल्हा परिषदेला आपला उमेदवार नाही आणि अशा वेळी तुमची एकाकी लढत पाहून स्वतः आमदार सतेज उर्फ बंटी पाटील साहेब या ठिकाणी प्रचार सभेला आले आणि कार्यकर्त्यांना त्यांनी चार्जिंग केलं. काय सांगाल त्याबद्दल?
की साहेबांची सभा ही आजच्या ह्या पंचायत समितीचा मास्टर स्ट्रोक आहे की ह्या सभेनं वातावरण फिरलंय आणि सगळ्यांनी ठरवलंय की 2 नंबर ठरलंय की आता <clears throat> ही आता टॅगलाईन झाल्या. आणि साहेब जिथे येतात तिथं जिंकूनच जातात. साहेबांचं असं काय नसतं, ज्या मैदानात साहेब येतात तिथं साहेब 100% कुस्ती जिंकतात. आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला डोळ्यात पाणी आमच्या का आलं की माझा नेता हा एका तालुक्याचा नेता नाही आहे, तो जिल्ह्याचा नेता आहे आणि त्यांचा हात बळकट करण्याचा सर्वसामान्य घरातला मी माणूस आहे आणि ते माझ्यासाठी भोगावात आलेत हे आमच्या भागातल्या सगळ्या लोकांच्या मनाला लागले की बंटी साहेब अर्जुन पाटलासाठी एका सामान्य माणसासाठी आल्यात आणि बंटी साहेबांचा शब्द आता पाडायचा नाही, बंटी साहेबांच्या माणसाला निवडूनच द्यायचा हे लोकांनी ठरवलं.
या सभेचा काही परिणाम म्हणजे होऊ शकतो असं, म्हणजे तुमच्या बाबतीत म्हणजे चांगल्या पद्धतीचा त्याचा परिणाम दिसून येईल असं वाटतंय?
अगदी अगदी अगदी. माझे नेते चेतन नरके, संदीप नरके साहेबांचा आशीर्वाद आहे, त्यांची सगळी यंत्रणा माझ्या मागं लागल्या आणि साहेबांच्या माध्यमातून आमचे तालुक्याचे अध्यक्ष निवास पाटील आहेत, या सगळ्यांची यंत्रणा मी विजयाच्या पर्यंत जात होतो हे माहीत साहेबा सगळ्यांना माहीत होतं, पण साहेब आल्यानंतर गुलाल फिक्स झाला. आता त्या गुलालात आता आम्हाला काय अडचण नाही की 100% गुलाल आमचा आहे.
बऱ्याचदा असं सांगितलं जातं तुमच्याबद्दल की तुमची जिल्ह्यात सत्ता नाही, राज्यात सत्ता नाही, केंद्रात सत्ता नाही, मग तुम्ही कशी विकास कामं करणार आहात?
आता विकास कामं करायचं झालं तर सत्तेची गरज लागणार नाही, कारण का प्रत्येक ठिकाणी आता शासनाच्या ज्या योजना आहेत की ह्या आमच्या आता घरकुल, हे घरकुल कोणाचं काही उपकार नाही, ह्या लोकांचा हक्क आहे तो प्रत्येक आया बहिणीला घरकुल पोचवायचं काम पंचायत समिती करणार आणि तिथं जायचं प्रतिनिधी म्हणून, या लोकांचा प्रतिनिधी म्हणून मी सर्वसामान्य म्हणून जाणार. मला त्या प्रश्नांची जाण आहे. अनेक अशा शासनाच्या योजना आहेत की लोकांच्या पण पोचल्या गेलेल्या नाहीत. पंचायत समिती दलालमुक्त करायचं विजन आम्ही ठेवलं आहे की माझ्या ज्या शासनाच्या योजना सरकारच्या त्या सर्वसामान्य कुटुंबापर्यंत कशा पोचतील यासाठी मी आणि माझी टीम अहोरात्र झटतोय. काहीही होऊ दे पण आम्ही लोकांना न्याय द्यायचा आमची भूमिका आहे. आणि सत्ता असली नसली, आता नेता आमचा लढतोय एकटाच, महाराष्ट्र गाजवतोय. 47 सभा साहेबांनी प्रत्येक ठिकाणी घेतल्या. 67 जिल्हा परिषद साहेबांच्या डोळ्यासमोर असताना माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यासाठी पंचायत समितीला साहेब येतात, याचा अर्थ आमचा गुलाल लागलाय. आणि दुसरी गोष्ट काय की अनेक जण आमच्याबद्दलच्या नरेटिव्ह सेट करायला लागल्यात की बाबा यांचं मॅनेज आहेत, यांनी पॅकेज घेतलंय. जातीवंत पाटलाचं पोरगं आहे. आम्ही कोणाच्या एक आजपर्यंत कुणी सांगावं की या पोरग्यानं रुपया घेतलाय, तुम्ही मी राजकारण सोडतो. आता माझा नेता एवढा जातीवंत आहे की नेत्याने बी सांगितले काँग्रेस सोडायची नाही, आमच्या सगळ्यांनी ठरवलंय काही झालं तर काँग्रेस आम्ही सोडणार नाही. आणि काँग्रेस आजची गरज आहे, संविधान आजची गरज आहे. आम्ही आमचं ध्येय आहे ते. बाबासाहेब अनेकांनी वाचल्यात, आम्ही ते जाणतोय, आम्ही त्यांच्या वचनावरती आम्ही चालायला लागलोय. आणि हे लोक काही लोकांना खटका लागले, ते साहजिकच आहे. आता आम्ही प्रत्येक आघाडीवर, प्रत्येक क्षेत्रात आम्ही आघाडीवर आहे. महिला भगिनी आमच्या प्रत्येक ठिकाणी पोचायला लागल्यात, आमचे ज्येष्ठ लोक प्रत्येक ठिकाणी पोचायला लागले की आपला अर्जुन घरातला आहे. त्या हे माध्यम माझं स्ट्रॉंग आहे. माझ्याकडे कुठली मोठी कंत्राटदार नाहीत, माझ्याकडे कुठला मोठा पैसा सोर्स नाही, पण ह्या लोकांनी हे उचललं की बाबा अर्जुनला कधी पण हाताला धरता येते. विकास कामाचा बोलायला गेलं तर अनेक गोष्टी अशा आहेत की तिथं लोकांपर्यंत पोचलेल्या नाहीत. ते योजना आम्ही पोचवायचा 100% प्रयत्न करायला लागलोय. आणि लोकांच्या आता आम्ही जे फिरायला लागलोय रानात, प्रत्येक आम्ही सरी सरीपर्यंत हिंडलोय, प्रत्येक वाप्यावर गेलोय, प्रत्येक आधी हे काय आम्हाला आज नवीन नाही आहे, करतोय आम्ही. आणि लोकांनी आम्हाला सांगितलं की बाबा माझा माणूस म्हणूनच माझ्या घरात येतोय. 5 वर्षांनी नमस्कार करायला अर्जुन पाटील आलेला नाही, दररोजच अर्जुन पाटील अवेलेबल आहे. आणि हे वातावरण चांगलं आहे की आज आम्हाला उत्साह आला आहे साहेबांच्या सभेमुळं की बाबा खरोखरच अजून पळायला लागतंय. जेवढं 4 दिवस राहिले त्यात आमची सगळी लोकं जी ज्येष्ठ लोकं आहेत, माझे मित्र आहेत, माझ्या लहान मुलांच्यापासून मोठ्यांच्यापर्यंत सगळ्यांचा मला सपोर्ट आहे.
काही पक्षामध्ये तिकिटासाठी स्पर्धा पाहायला मिळाली, तर काँग्रेसमध्ये कसं होतं, म्हणजे तिकिटासाठी स्पर्धा करावी लागली तुम्हाला?
100% काँग्रेसमध्ये अनेकांना वाटत होतं की उमेदवारच मिळणार नाहीत, पण आमच्याकडे बाजारात पंचायतीला 6 उमेदवार होते. सगळ्यांनी सांगितलं साहेबांना की साहेब आम्हाला उमेदवारी पाहिजे, पक्षाचे चिन्ह आम्ही 100%, पक्षाचे चिन्ह आम्हाला सांगायची गरज नाही, हात हा आमचा जवळजवळ 70 वर्षापासून सगळ्यांना माहीत आहे. आणि एवढी स्पर्धा होती, शेवटी सगळ्यांनी ठरवलं की अर्जुन पाटील साहेब द्या. आणि ह्या लोकांचा मी उपकार कधी विसरणार नाही. दुसरी गोष्ट, प्रभाव एका साईडला होता, संघर्ष आमच्याकडे चालू आहे. रावसाहेब पाटील पाटपणाचे आमचे नेते आहेत, BR साहेब आमचे नेते आहेत, ज्येष्ठ नेते दोन माझ्या मागं भक्कम उभा आहेत आणि त्यांच्यावर युवकांची फळी माझ्याबरोबर आहे. सगळ्या युवक युवती माझ्यासोबत आहेत की भाऊ आमचा पुढे गेला पाहिजे, आमचे हक्काचे प्रश्न मांडतोय. STच्या बऱ्याच समस्या होत्यात की लोकांना कॉलेजला जायला आमच्या मुलामुलींना प्रॉब्लेम यायचा, वेळेत बसेस नसायच्यात, त्यासुद्धा आम्ही करायला लागलोय. परवाच आम्ही सांगितलं सभेमध्ये की बाबा गवारेड्यांचा एवढा प्रॉब्लेम होता, साहेबांना आम्ही सांगितलं, साहेबांनी ड्रोन अवेलेबल करून दिला की ह्या बिबट्यासुद्धा आहे, गवारेडा होता, बिबट्यासुद्धा आता आला आहे. त्यामुळे हे लोकांचे सध्याचे प्रश्न ते आम्ही फेस करतोय, आम्हाला सुद्धा ते अडचणी आहेत, त्यावरती मार्ग काढून पुढे जायचं आमचं नियोजन चालू आहे.
काय व्हिजन असणार आहे नेमकं? बाजारभोगाव मतदारसंघामध्ये अनेक वाड्या वस्त्या अजून सुद्धा विकासापासून वंचित आहेत असं वाटतंय?
100%.
काय नेमकं व्हिजन आहे?
आज रोजीचं लोकांचं आता ठरलंय काय की आम्ही ठरवलं सगळ्यांनी की बाबा प्रत्येक वाडी वस्ती, म्हणजे पळसाळी असू दे, चापेवाडी गोठणे असू दे, आडुळकरवाडा असू दे, बैरी धनगरवाडा असू दे, ढवण धनगरवाडा असू दे किंवा अनेक वाड्या वस्ती अशा आहेत की तिथं अजून पोचलेल्या नाहीत सुविधा, की लोकांच्यापर्यंत शासनात सुद्धा पोचायचं माध्यम आम्ही आहे. आमचा तोच आम्ही ठरवलं की त्या लोकांना जास्तीत जास्त न्यायाच्या प्रवाहात आणायचं, विकासाच्या प्रवाहात आणायचं. आणि हे कोणाचं माध्यम, हे एकट्या पंचायत समिती होऊ शकत नाही, कारण का सरपंच बरा म्हणतात पण पंचायत समिती सदस्य नको, कारण का अधिकारच काय राहिले नाहीत. पण आमच्याकडे माध्यम आहेत, आमचे नेते बंटी साहेब आहेत, चेतन नरके साहेब आहेत, छत्रपती शाहू महाराज आहेत, यांच्या माध्यमातून भागाचा विकास करायचं डोळ्यापुढं आमच्या धोरण आहे आणि ते आम्ही 100% करणार. अनेक अशा शासनाच्या ज्या योजना आहेत की आता फळबाग योजना असेल, प्रत्येक बांधावरती झाड असेल, ह्या योजना अनेक लोकांना माहिती नाहीत. ह्या योजनांचा आपल्या रोजगार हमी योजनेअंतर्गत लोकांना घरघर बसल्या शेतात राबून सुद्धा त्यांना रोजगार मिळू शकतो. ह्या योजना आम्ही त्यांच्यावर पोहोचवणार आहे. त्याचबरोबर दुसरं एक आमचं असं मोठं विजन आहे की बाबा आमच्या भागातल्या मुलांना, आमच्या भागातल्या युवकांना आमच्याच भागात रोजगार मिळाला पाहिजे. यासाठी सगळ्यात महत्त्वाचं पळसाळी घाटा फुटणे गरजेचं आहे. कारण पळसाळी घाटासाठी अनेक आता आमच्या साहेबांनी सुद्धा सांगितलं की आपण सगळ्यांनी ताकद लावूया. साहेबांनी सुद्धा, बंटी साहेबांनी निवेदन दिलं आहे की आता सर्वेक्षणाचं काम सुद्धा चालू आहे. तो फुटल्यानंतर आमच्या सगळी गावं आमची हायवेला येणार आहेत आणि कोकण आम्हाला जवळ पडल्यामुळे आमची बाजारपेठ होईल, आमच्या युवकांना आमच्याच भागामध्ये रोजगार मिळेल. त्याचबरोबर जे आमच्या भागाची जी अस्मिता आहे की मुडागड शिवकालीन गड आहे, त्या मुडागडाचं संवर्धन करायचं सगळ्यात मोठं विजन आमच्या लोकांचं आहे की तिथं केल्याशिवाय शिवरायांच्या ज्या पदस्पर्शांना आमचा भाग पावन झाला आहे त्या स्मृती जपण्यासाठी आम्हाला तो गडा संवर्धन करायचा आहे. ते छत्रपती शाहू महाराजांच्या माध्यमातून आम्ही ते करायचा आमचा मानस आहे. त्यानंतर अनेक अशा घटना आहेत की लोकांच्यापर्यंत गेलेल्या नाहीत, त्या आमच्या माध्यमातून, तरुणांच्या माध्यमातून कशा पद्धतीने पोचवता येतील त्या पोचायचा आम्ही प्रयत्न करतोय. बाजारभावासारख्या ठिकाणी महिला बचत गटांची इमारत आहे, त्या इमारतीचा आमच्या बचत गटाच्या भागातल्या सर्व महिला आहेत त्यांच्यासाठी ते इमारत खुली करून त्यांच्या ज्या वस्तू जो ज्यांनी त्यांनी तयार केलेला माल आहे ते विकायसाठी ते ज्या काही गोष्टी आहेत त्या करायसाठी आम्ही 100% प्रयत्न करतोय. बाजारभावासारख्या ठिकाणी जे मेन सेंटरचं गाव आहे तिथल्या लोकांना, ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळा केंद्र करायचं हे एक आमचं स्वप्न आहे. ह्या गोष्टी सगळ्या आम्ही प्रत्येक गोष्टीत आमचं ठरलं आहे, पण टप्प्याटप्प्याने आम्ही 5 वर्षाचा प्रोग्राम आम्ही हातात घेतला आहे. तो संकल्पनामा आम्ही तुमच्यावर मांडतोय. आणि बाजारभावासारखं ठिकाण असेल, स्पर्धा परीक्षा केंद्र करण्याचं आम्ही साहेबांना निवेदन दिलं आहे. साहेबांनी सुद्धा आम्हाला ग्रीन सिग्नल दिला आहे की आमच्या लोकांना 100% आमच्या पोरांसाठी, आमच्या मुलींच्यासाठी स्पर्धा परीक्षा केंद्र आम्ही करतोय. त्याचबरोबर क्रीडांगणाचा मोठे विषय आहेत, अनेक पोरांची समस्या ती अत्यंत जवळची आहे की क्रीडांगण पाहिजे. आमची मुलं सबखाडे ग्राउंडवर जातात, आमची मुलं हॉकी स्टेडियमवर जातात, कारण का तिथं जाऊन तिथला त्यांचा खर्च वाढतोय. ते आमच्या भागात कशा पद्धतीनं आम्हाला उपलब्ध करून देता येईल हे बंटी साहेबांच्या, चेतन साहेबांच्या, संदीप साहेबांच्या माध्यमातून आपण करायचं ठरवलं आहे. त्याचबरोबर सगळ्यात मोठी अजून एक समस्या आहे की आम्ही जातोय कोल्हापूरमध्ये 18 नंतर बऱ्यापैकी वय वर्ष 18 नंतर परवाने मिळतात.
पण तो परवान्याचा कॅम्प RTOचा आम्ही बाजारभावामध्ये घ्यायचं आमचं नियोजन आहे की हे सुद्धा आमच्या पुढचं आज एक टप्पा आहे की आमच्या भागात मुलांना ज्यावेळेला कारखाना सोडून पुढे गेले की RTOवाल्यांचं आडवाआडवीचं प्रकार असतात, मग हे होऊ नयेत यासाठी आमच्या भागातच त्या वाहनांचे परवाने मिळावेत याचीसुद्धा आम्ही आमच्या संकल्पनामध्ये नोंद घेतल्या आणि त्याच्यावर सुद्धा आमचा अभ्यास सुरू आहे. त्याचबरोबर हे सगळं करत असताना की अनेक प्रसंग आम्हाला यायला लागले, आव्हान आमच्या समोर आहेत की हे कसं शक्य करायचं, तुमच्या सर्वांच्या मदतीनं आम्हाला हे करायचं आहे. आणि यासाठी माझं नाव अर्जुन कृष्णात पाटील, काँग्रेसचा अधिकृत उमेदवार आणि माझं चिन्ह आहे हात आणि हात या चिन्हाच्या समोर तुम्ही बटन दाबून मला विजय करावं आणि माझ्या अनुक्रमांक आहेत 2, तुम्ही सगळ्यांचं अनमोल असं मताचं दान मला द्यावं अशी मी तुम्हा सर्व बाजारभागवासियांना, माझ्या बाजारभाग पंचायतीच्या सर्व मतदारांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.